आज आपण एका अशा सुपरस्टारची क्राईम स्टोरी बघणार आहोत ज्यानं 800पेक्षा जास्त चित्रपटामध्ये काम केलं, ज्याला सुमारे 175 पुरस्कार मिळाले होते, ज्याने 59 चित्रपटामध्ये दुहेरी भूमिका करून विश्वविक्रम केला होता, ज्याचं नाव गिनीज बुकमध्ये दाखल करण्यात आलं होतं. याचीच गोळ्या घालून हत्या करण्यात आली आणि हा जगप्रसिद्ध सुपरस्टार, त्याचं नाव आहे सुलतान राही. आणि हे सुलतान राही संयुक्त भारतामध्ये जन्माला आलेले पाकिस्तानी कलाकार होते. नाव आहे मुश्ताक गजाधर राही उर्फ सुलतान राही उर्फ सुलतान खान. आता यांचा जन्म 24 जानेवारी 1938 रोजी रावळपिंडी म्हणजेच त्या काळातला संयुक्त भारत आणि आत्ताचा पाकिस्तान याच्यामध्ये झालेला होता. आता सुलतान राही जे आहेत त्यांचं मूळ कुटुंब जे आहे ते उत्तर प्रदेशमधल्या मुझफ्फरनगर या ठिकाणचं आहे. कामानिमित्त त्यांचं कुटुंब रावळपिंडी या ठिकाणी स्थलांतरित झालेलं होतं. आता सुलतान राही यांचा जन्म मुझफ्फरनगरमध्ये झाल्याची माहिती किंवा दावासुद्धा काही अहवालांमध्ये केलेला आहे. तर राही यांचे वडील जे आहेत ते सुभेदार मेजर अब्दुल मजीद हे ब्रिटिश लष्करामध्ये अधिकारी होते आणि नंतर ते निवृत्त झालेले होते. आणि सुलतान राही यांना लहानपणापासून चित्रपटसृष्टीमध्ये काम करायची आवड होती आणि त्याच्यामध्ये आपलं नाव मोठं करायचं आहे असंही त्यांचं स्वप्न होतं. आता सुलतान राहींना वाटायचं की आपण हिरो बनावं, आपण नायक बनावं आणि त्यासाठी मग ज्यावेळेस ते आता वयात आले होते, तरुणपणात आले होते, त्यावेळेस मग अनेकदा त्यांनी अनेक फिल्म स्टुडिओमध्ये जायचे, त्या ठिकाणी त्यांचे उंबरे झिजवायचे, पण अनेक लोकं त्यांची खिल्ली उडवायचे, चेष्टा करायचे, थट्टा करायचे. कारण हा माणूस जो आहे तो दिसायला अत्यंत धिप्पाड होता आणि तोंडावरूनच वाटायचं की हा अत्यंत रागीट आहे, अत्यंत खुंखार आहे आणि हा चित्रपटाचा हिरो कसा काय होऊ शकतो. त्यामुळे सुलतान सोडून बाकी कोणालाच वाटत नव्हतं की हा हिरो होऊ शकतो. आता त्यांनी त्यांचं शिक्षण पूर्ण केलं, नंतर अनेक ठिकाणी ऑडिशन वगैरे दिली, अनेक ठिकाणी ठोकरा बिकरा खाल्ल्या, पण त्यांनी आपली जिद्द सोडली नाही. अभिनयामध्ये का करिअर करायचं हे त्यांनी म्हणजे अगदी मनातनं ठाम ठरवलेलं होतं. आणि वर्षानुवर्षे भटकंती केल्यानंतर 1956मध्ये त्यांना एका चित्रपटामध्ये काम मिळालं. चित्रपटाचं नाव होतं बागी. चित्रपटाची भाषा होती उर्दू. अत्यंत छोटी अशी भूमिका होती, पण ती भूमिका असून नसल्यासारखी होती, कारण त्यांच्या भूमिकेकडे कोणाचं लक्षसुद्धा गेलेलं नव्हतं. पण तरीसुद्धा त्यांनी त्यांचं काम चालू ठेवलं होतं. आता त्याच वर्षी त्यांनी अजून 3 चित्रपटामध्ये काम केलं होतं. ते तीनही चित्रपट एकाच वेळी प्रदर्शित झाले होते, पण अगदी अगदी लुकड्या सुकड्या भूमिका त्यांच्या, म्हणजे किरकोळ भूमिका त्यांच्याकडे होत्या. त्यानंतर 1957मध्ये सुलतान राहींचे 5 चित्रपट प्रदर्शित झाले होते. आता त्याच वर्षी त्यांनी याक्के अली यांच्याबरोबर ती पंजाबी चित्रपटसृष्टीमध्ये प्रवेश केला होता आणि वर्षानुवर्ष साईड रोल ते करत होते. आता सुलतान राही जवळपास 20 वर्ष साईड रोलमध्ये होते आणि त्यांची जास्त दखल कुणी घेतली नव्हती. फक्त एक कोणीतरी अभिनेता आहे आणि तो काम करतो आहे एवढीच त्यांची दखल घेतली होती. पण दरवर्षी ते ज्या चित्रपटात काम करायचे ते उर्दू आणि पंजाबी भाषेतील चित्रपट 4-5 चित्रपटाच्या आसपास प्रदर्शित होते. कधीकधी 4, 5, 10, 12 अशा पद्धतीनं पण ते प्रदर्शित होत होते.
अनेक वर्षे अशी छोट्या छोट्या भूमिका ते करत होते, पण पाहिजे तेवढी प्रसिद्धी, पाहिजे तेवढा पैसा त्यांना मिळत नव्हता. आणि अखेर सुलतान राही यांना 1975मध्ये एक चित्रपट मिळाला होता, नाव होतं वहशी जट. आता या चित्रपटात त्यांना पहिल्यांदा मुख्य भूमिका मिळालेली होती आणि पाकिस्तानच्या मौला जट फ्रँचायझीचा हा पहिला चित्रपट होता. आता या चित्रपटानंतर सुलतान राही यांना पाकिस्तानमध्ये स्टारचा दर्जा मिळाला होता. हा चित्रपट प्रचंड गाजला होता, इतका गाजला होता की पाकिस्तानच्या चित्रपटप्रेमींनी सुलतान राही यांना डोक्यावरती घेतलं होतं. आता जवळजवळ 20 वर्षाच्या संघर्षानंतर सुलतान राही यांना यश मिळालेलं होतं आणि त्यानंतर त्यांना स्टारडम मिळाला. त्यानंतर त्यांचे डझनभर चित्रपट दरवर्षी दिसायला लागले. 1973पर्यंत त्यांचे काही 4-5 चित्रपट येत होते, पण ज्यावेळेस 75 नंतर ते हिरो झाले त्यानंतर मात्र त्यांचे 10, 12, 15 चित्रपट प्रदर्शित व्हायला लागले होते. एक लक्षात घ्या, 1976मध्ये एकाच वर्षी सुलतान राही यांचे 22 चित्रपट प्रदर्शित झाले होते आणि 77-78मध्ये 19 चित्रपट एका वर्षामध्ये प्रदर्शित झाले होते. आणि 1979मध्ये सुलतान राही यांचा मौला जट हा चित्रपट प्रदर्शित झाला आणि या चित्रपटानं पाकिस्तानी सिनेमाचा नकाशा बदललेला होता. या चित्रपटामध्ये मौला जटची जबरदस्त भूमिका सुलतान राही यांनी केली होती आणि या चित्रपटामुळे सुलतान राही पाकिस्तानी चित्रपटसृष्टीतील सगळ्यात मोठे स्टार बनलेले होते. हा त्यावेळेचा पाकिस्तानी चित्रपटसृष्टीतला सगळ्यात यशस्वी असा चित्रपटही होता आणि चेहरासुद्धा होता. आणि हा चित्र मौला जट हा जो चित्रपट आहे तो चित्रपट म्हणजे 60 आठवडे जवळजवळ त्या थिएटरमध्ये चालला होता. डायमंड जुबली वगैरे त्यानं केलेलं होतं आणि 15 महिने थिएटरमध्ये राहिल्यानंतर या चित्रपटाचं नाव सगळीकडे झालेलं होतं. प्रत्येकानं भारत म्हणजे त्या पाकिस्तानच्या प्रत्येकानं हा चित्रपट पाहिलेला होता. आता सुलतान राही ही व्यक्ती जी आहे ती जरी त्याच्यामध्ये हिरो असली तरी दिसायला अत्यंत रागीट होती, अत्यंत उर्मट अशी वाटायची, म्हणजे बघितलं कीच भीती वाटायची. पण ती व्यक्ती सगळ्यात जास्त मनमिळाऊ होती आणि सुलतान राही यांनी अनेक नवीन कलाकार यांना घडवलेलं होतं. अनेक कलाकारांचे गॉडफादर ते बनलेले होते. एखादा नवा अभिनेता असेल किंवा नवा दिग्दर्शक असेल किंवा नवा निर्माता असेल आणि त्याच्या प्रोडक्शन संबंधी काही अडचण असेल, आर्थिक प्रॉब्लेम असेल, तर ज्यावेळेस सुलतान राही यांना ते कळायचं त्यावेळेस ते सर्वतोपरी त्याला मदत करायचे. आणि एखाद्या निर्मात्याचा चित्रपट रखडला किंवा तो चित्रपट पूर्ण होऊ शकत नाही तर सुलतान राही त्या म्हणजे तो जो निर्माता आहे त्या निर्मात्याला स्वतः मदत करायचे. आणि त्यावेळेस ते अत्यंत श्रीमंत आणि सगळ्यात जास्त मानधन घेणारे अभिनेता होते. पण बऱ्याच वेळा त्यांनी अनेक निर्मात्यांकडून पैसेसुद्धा घेतलेले नव्हते, आपली फीसुद्धा त्यांनी घेतली नाही, उलट त्यांना चित्रपटासाठी पैशाची मदत केलेली होती. आता त्यांच्या वैयक्तिक जीवनाबद्दल जर बोलायचं झालं तर संघर्षाच्या सुरुवातीच्या काळामध्येच त्यांचं लग्न शाहीन नावाच्या एका महिलेबरोबर, तरुणीबरोबर झालेलं होतं. पण काही कारणास्तव नंतर त्यांचं लग्न तुटलं. त्यानंतर मग काही वर्षांनी ते प्रसिद्ध झाले. प्रसिद्ध झाल्यानंतर त्यांचं लग्न नसीम सुलतान नावाच्या एका तरुणीबरोबर ती झालं आणि त्यानंतर त्यांना 5 मुलं झाली.
पुढं सुलतान राही यांचा मुलगा हैदर सुलतान हा सुद्धा पाकिस्तानमधला अभिनेता बनलेला होता. असो, तर सुलतान राही हे हजारो कुटुंबांचे कमाईचे स्रोत होते. अनेकांना ते मदत करत होते. आपल्या कमाईचा तो हिस्सा जो आहे तो गरिबांना ते वाटत होते आणि त्यामुळे सगळी लोकं त्यांच्यावरती अतोनात प्रेम करत होते. ते सामाजिक कार्यामध्ये सुद्धा अग्रेसर होते आणि आपल्या दयाळू वृत्तीमुळे सुलतान राही केवळ सामान्य लोकांचेच नाही तर निर्माते, दिग्दर्शक, कलाकार, सहकलाकार सगळ्यांचे अत्यंत आवडते होते. आता साल आहे 1988. त्यामध्ये त्यांचा शहनशाह या चित्रपटामध्ये सुलतान राही यांनी पहिल्यांदा भूमिका केली होती आणि त्यानंतर मग शेरनी, रंगीले म्हणजे रंगीले जासूस किंवा यांसारख्या 59 चित्रपटामध्ये त्यांनी दुहेरी भूमिका केली होती आणि ते दुहेरी भूमिकांचे बादशाह होते. आता त्यांनी 4 दशकांच्या अभिनय कारकिर्दीमध्ये जवळजवळ 703 पंजाबी चित्रपट आणि 100पेक्षा जास्त उर्दू चित्रपटामध्ये काम केलं होतं. त्यांना पहिला पुरस्कार मिळाला होता 1971मधल्या बाबू या चित्रपटासाठी आणि त्यानंतर मग विविध श्रेणीमध्ये 160च्या आसपास त्यांना पुरस्कार मिळालेले होते. 2 भाषा उर्दू, पंजाबी, 800पेक्षा जास्त चित्रपट आणि 160पेक्षा जास्त पुरस्कार असा त्यांचा हा फिल्मी प्रवास होता. पण सुलतान राहींना प्रवासाची सुद्धा आवड होती. शूटिंगमधून त्यांना जेव्हा वेळ मिळायचा त्यावेळेस ते मित्राच्या सोबत फिरायला बाहेर पडायचे. आता 9 जानेवारी 1996 हा एक काळा दिवस उजाडला होता, कारण पाकिस्तानी चित्रपटसृष्टीमधला हा एक अत्यंत दुःखद दिवस होता. 9 जानेवारी 1996ला सुलतान राही चित्रपटाचे दिग्दर्शक एहसान यांच्याबरोबर ती इस्लामाबादवरून लाहोरला निघालेले होते. पाकिस्तानच्या ग्रँड ट्रंक रोड जो आहे त्याच्या हायवेवरील एमिनाबाद या ठिकाणचा जकात नाका आहे तो त्यांनी ओलांडला आणि ते एमिनाबादला पोहोचत असताना एका ठिकाणी त्यांच्या गाडीचा टायर पंक्चर झाला. आता जेव्हा जवळपास पंक्चरचं दुकान काही नव्हतं आणि त्यावेळेस मात्र पाकिस्तानचा हा सुपरस्टार स्वतः खाली उतरला आणि टायर बदलायला लागलेला होता, कार दुरुस्त करत होता. आता अचानकपणे त्या ठिकाणी काही दरोडेखोर आले आणि त्यांनी म्हणजे ते सुलतान राही यांच्या गाडीजवळ पोहोचले. त्यांच्याकडे बंदुका होत्या आणि त्या अज्ञात हल्लेखोरांनी सुलतान राही यांच्या जवळ येताच त्यांच्यावरती हल्ला चढवलेला आहे आणि त्यांचं सगळं सामान वगैरे, पैसे वगैरे लुटले आणि त्यांच्यावरती दरोडा टाकला. पण आपली ओळख उघड होईल आणि या भीतीनं त्या दरोडेखोरांनी सुलतान राही आणि दिग्दर्शक एहसान यांच्यावरती अंधाधुंद गोळीबार सुरू केला आणि त्यामध्ये त्या दोघांचाही तिथं मृत्यू झाला आहे. त्यानंतर हे हल्लेखोर तिथून पळून गेले. त्यानंतर मग आता लोकांनी ज्यावेळेस हे सगळं बघितलं त्यानंतर मग तिथले जे लोकं होते त्या लोकांनी या दोघांनाही जवळच्या दवाखान्यामध्ये दाखल करण्यात आलं. पण जास्त रक्तस्राव झाला होता आणि त्यामुळे सुलतान राही यांचा मृत्यू झाला होता. पण त्यांच्या दिग्दर्शकाचा नंतर मृत्यू झाला, उपचाराच्या दरम्यान मृत्यू झाला होता. सुलतान राही जे आहेत तर त्यांच्या मृत्यूची बातमी जी आहे, हत्येची बातमी जी आहे ती देशामध्ये पसरली होती. सगळीकडे शोककळा पसरलेली होती आणि सुलतान राहींच्या सोबत पाकिस्तानी चित्रपटसृष्टीचा सुवर्ण काळसुद्धा संपुष्टात आलेला होता. त्यांच्या निधनाने त्यांच्या चाहत्यांना आणि त्यांच्या चित्रपटसृष्टीला मोठा हा धक्का होता. आता अनेकांनी त्यांच्या मृत्यूवरती प्रश्नचिन्ह उपस्थित केलं होतं. नक्की ही हत्या दरोडेखोरांनी केली की त्यांची हत्या कोणीतरी सुपारी देऊन घडवलेली होती.
आता त्यांच्या निधनानंतर त्यांचे जवळजवळ 19 चित्रपट प्रदर्शित झाले होते. आता सुरुवातीला सुलतान राहीला ज्या हल्लेखोरांनी मारलं होतं त्यांचा शोध सुरू झाला होता, मात्र त्यांच्याबद्दलचा कोणताही पुरावा नंतर आढळून आला नाही आणि हळूहळू हे प्रकरण थंड पडत गेलं होतं आणि त्यानंतर हल्लेखोर कधीही सापडले नाहीत. पाकिस्तानच्या एका महान अभिनेत्याची गोळ्या झाडून हत्या करण्यात आली, मात्र त्यांचे मारेकरी अजूनही कोणालाही मिळालेले नाहीत. त्यांची हत्या कोणी केली, त्यांची हत्या का केली, त्यांच्या हत्येच्या पाठीमागचं मोटिव्ह काय होतं हे समजण्यात अजूनही पाकिस्तानी पोलिसांना यश आलेलं नाही. किंवा याच्यामागं कोणाचा हात होता का, किंवा याचा मास्टरमाइंड कोण होता, आरोपी कोण होते हेही कोणाला कळलेलं नाही. तर अनेक प्रश्न या ठिकाणी अनुत्तरित होते. पण सुलतान राही यांनी आपल्या कारकिर्दीमध्ये अत्यंत उत्कृष्ट कामगिरी केली होती, पण त्यांच्या आयुष्याचा शेवट मात्र अत्यंत शोकांतिकेने झालेला होता. आता याबद्दल तुम्हाला जर काही अधिक माहिती असेल तर त्याबद्दल तुम्ही जरूर कळवा. पुन्हा भेटूया पुढच्या भागामध्ये एका नवीन विषयासह. तोपर्यंत धन्यवाद.